नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याच्या मनमाड लगतच असलेल्या रापली येथून कृष्णा ज्ञानेश्वर बीडकर, वय वर्ष 5, हा बालक 1 सप्टेंबर 2024 रोजी रविवारी दुपारी 12 वाजेपासून बेपत्ता आहे. सदर घटनेची दखल घेऊन रात्री 6 वाजेपासून पोलीस प्रशासनाने शर्थीचे प्रयत्न केले. रात्री गावातच मनमाडचे DYSP Bajirao Mahajan व चांदवडचे PI Kailas वाघ यांचे मुक्काम ठोकून रात्रभर तपास कार्य सुरू होते. गावातील तरुण मुलांनी संपूर्ण परिसर पिंजून काढत बऱ्याच विहिरींचे पाणी काढून बघण्यात आले, पण त्यांना यश आले नाही. 2 सप्टेंबर 2024 रोजी सोमवारी सकाळी तपासकामी नाशिकचे SP Vikram Deshmane, Malegaon additional SP Bharti Aniket, DYSP Bajirao Mahajan, Chandwad police स्टेशनचे PI Kailas Wagh, Manmad police स्टेशनचे PI Khare, Yeola police station यांनी परिसराची कसून तपासणी केली. लवकरच शोध लागेल असे त्यांनी सांगितले. दरम्यान आपल्या चिमुकल्याचा शोध तात्काळ घेऊन सहकार्य करण्याची मागणी बेपत्ता मुलाच्या आईवडिलांनी प्रशासनाकडे केली आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.